दिगंबर जैन समाज शाखा माणगाव संचलित बेले काका बाल संस्कार गृह माणगाव या संस्थेच्या वतीने चांदणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. प्रारंभी जैन समाजाचे अध्यक्ष श्री महावीर मगदुम सर, सूर्यकांत पाटील बेले, सुकुमार पाटील, पत्रकार बाळासो वनवाडे, महालक्ष्मी ग्रुप ऑफ मीडियाचे समूह संपादक श्री फिरोज शेख, संजय उपाध्ये, संस्थेचे सचिव शांतीनाथ भरमगोंडा सर यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकोटी प्रज्वलन करण्यात आली. त्यानंतर लहान बाल लहान बालकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी स्पर्धा घेण्यात आल्या. शेकोटीभोवती लहान बालक यांच्यासह शिक्षिका यांनी देखील गाण्यांच्या तालावर शेकोटीभोवती फेर धरला होता. त्यानंतर पालक व विद्यार्थ्यांसाठी मजेशीर स्पर्धा आयो- आयोजित करत विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. कुमारी शकुंतला भाट यांनी आपल्या गोड सुरेली आवाजाने कराओके गाण्यांनी वातावरण मदहोश करत विद्यार्थी, पालक यांना खुश केले.
अरे भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, न सांगताच आजही.
यानंतर चांदणी स्नेहभोजनाचा उपस्थित पालक, आयोजक, प्रमुख पाहुणे यांनी आस्वाद घेतला. शेकोटीच्या कार्यक्रमाने थंडीत उबीचे वातावरण पसरले होते. यावेळी सुरू सूर्यकांत पाटील बेले, सुकुमार पाटील, बाळासो वनवाडे, संजय उपाध्ये, जैन समाजाचे अध्यक्ष श्री महावीर मगदुम सर, शांतीनाथ भरमगोंडा सर, शिक्षिका सुजाता कोथळे, वैशाली महेकर, मनीषा आळते, अमृता निगवे व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.